Ratnadeep vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. त्याचा औचित्य साधून आम्ही शिवांशला आज शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकारण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणारच आहात पुढे की कशी मेकअप केली जाते, काय करतोय आम्ही पुढे पुढे तुम्ही बघाच. आणि एक विनंती करतोय की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिवाजी महाराजांना एक विनम्र अभिवादन करणार आहोत. म्हणून विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा. तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या सपोर्टची आमच्यासारख्या नवीन यूट्यूबर्सना गरज असते. तुम्ही जितक्या लोकांपर्यंत पोचवाल आम्हाला तेवढी आम्हाला प्रेरणा भेटेल नवनवीन व्हिडिओज असेच करण्यासाठी. आता तुम्ही पाहू शकता शिवांशी कपडे घालून झालेले आहेत. आता आता रंगरंगोटीचं काम मानसी करणार आहे. त्याला आता सुरुवातीला निव्या क्रीम लावतोय, कारण की त्याच्याने जर वरती काही मेकअप वगैरे केलं तर त्याचं काही रिॲक्शन नाही येणार, म्हणून ही प्रिकॉशन घेतलेली आहे. कारण की लहान मुलांना मेकअप सूट होईल की नाही आहे सांगता येत नाही आहे, म्हणून तुम्ही देखील असा प्रयत्न करत असाल तर तुम्ही देखील ही काळजी नक्की घ्या. रंगरंगोटीचं काम सुरू झालेलं आहे आता. हे काय फाउंडेशन लावतोय वाटते. तो असंही खूप एक्सायटेड असतो.
फाउंडेशन लावून झालेलं आहे आता. आता बघूया मानसी काय हे करते ते आता. आता टिकली म्हणजेच याच्याने आता चंद्रकोर काढ काढणार आहे आता मानसी. छान अशी चंद्रकोर बघा, चंद्रकोर जशी ही ल काढून झालेली आहे. एक डॉट येईल ना आता. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा हा फेटा, जसा महाराजांचा फेटा डोक्यावर चढला तसा चेहरा बघा कसा सुंदर असं वाटायला लागला. चंद्रकोर आणि फेट्यामुळे वेगळाच चेहरा दिसतोय आता, सुंदर असं स्मित हास्य देखील आलेलं आहे बघा शिवांशच्या चेहऱ्यावर. आता आपण माला घालतोय, अजून एक माला आहे. अरे ही जाईल का, छोटी माला आहे. फायनली सुंदर असा शिवांश. शिवांश म्हणजेच शिवरायांचा अंश, त्याच्या नावातच शिव आहे.
बघा, तुम्ही पाहू शकता इकडे एक एक वस्त्र, एक एक माला जसं जसं शिवांशला घालतोय तसं वेगळाच एक लूक त्याचा समोर येत आहे. हा कमरपट्टा आता वाव, अप्रतिम, खूप छान. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. धन्यवाद. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.